नमस्कार सर्वांचे, RG Academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, अतिशय महत्त्वाचा असा प्रत्येक परीक्षेसाठी उपयुक्त असा मराठी म्हणी हा घटक पाहणार आहोत. चला तर पहिली म्हण आहे हातपाय हलविणे. या म्हणीचा अर्थ पाहूयात, काहीतरी प्रयत्न करणे. पुढील म्हण आहे हातापाया पडणे. या म्हणीचा अर्थ पाहूयात, विनवणी करणे. पुढील म्हण आहे तिसरी, उरी फुटणे. या म्हणीचा अर्थ असा होतो, मनाला सहन न होण्यासारखा धक्का बसणे. पुढील म्हण आहे चौथी, हात पसरणे. या म्हणीचा अर्थ पाहूया, याचना करणे. पुढील म्हण आहे विद्यार्थ्यांनो पाचवी, हात मारणे. या म्हणीचा अर्थ असा, फायदा करून घेणे. पुढील म्हण आहे सहावी, हरभऱ्याच्या झाडावर चढविणे. या म्हणीचा अर्थ असा, खोटी स्तुती करणे. पुढील म्हण आहे सातवी, हात आखडता घेणे. या म्हणीचा अर्थ पाहू, देण्याचे प्रमाण कमी करणे. पुढील म्हण आहे आठवी, हातावर तुरी देणे. या म्हणीचा अर्थ पाहूया, फसवून पळून जाणे. पुढील म्हण आहे रामराम ठोकणे. या म्हणीचा अर्थ असा, कायमचा निरोप घेणे. पुढील म्हण आहे दहावी, शब्द खाली पडू न देणे. काही माणसे असतात बघा, ते शब्द खाली पडू न देणे ही म्हण त्यांना लागू पडते. मग या म्हणीचा अर्थ काय, तर मनाप्रमाणे वागणे. पुढील म्हण आहे 11वी, सळो की पळो करून सोडणे. या म्हणीचा अर्थ असा, अतिशय त्रास देणे. पुढील म्हण आहे माशा मारीत बसणे. या म्हणीचा अर्थ असा, कसा तरी वेळ घालविणे. तर विद्यार्थ्यांनो, कशा वाटल्या या म्हणी? आवडल्या असतील तर RG Academy या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.